सैनिक समाज पार्टीच्या महाराष्ट्र राज्य महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष सौ जयश्री महेंद्र पाटील यांना नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनी पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. नेहमी समाजकार्यात अग्रेसर असलेल्या जयश्री पाटील यांनी अनेक सामाजिक कामे केली आहेत. चंद्रपूर येथील आल्लापल्ली येथे एन जी ओच्या माध्यमातून अनेक विकास कामे केली आहेत. तसेच शैक्षणिक व सर्वांगीण विकासासाठी, रयतेच्या राजासाठी, नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी जयश्री पाटील या नेहमीच तत्पर असतात. याबद्दल अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना सैनिक समाज पार्टीच्या महाराष्ट्र राज्य महिला आघाडी प्रदेशाध्यक्षा सौ जयश्री पाटील यांनी दिली.
बालपण, कुटुंब, शिक्षण कुठे झाले याबद्दल आपण काय सांगाल?
अ, माझं अ, बालपण आणि माझं जे शिक्षण आहे ते धुळे जिल्ह्यातील साक्री तालुका येथील छोटंसं धमनार म्हणून गाव आहे, त्या गावातनं मी आहे आणि त्या आजही त्या गावामध्ये ग्रामपंचायत आहे आणि छोट्याशा अशा गावातनं माझं शिक्षण आणि माझं बालपण तिथेच झालेलं आहे.
समाजकार्यात तुम्ही कसे आलात आणि कौटुंबिक पार्श्वभूमी काय होती?
समाजकारणा कार्यामध्ये असं म्हणजे काही असा विचार करून आलेली नाही आहे. आणि दुसरी गोष्ट कौटुंबिक पा पा पार्श्वभूमी सांगायची म्हटले तर माझे आजोबा हे स्वातंत्र्य सैनिक होते आणि ते इंग्रजांच्या काळामध्ये त्यांनी आपले जेवढे भूमिगत स्वातंत्र्य सेनानी असायचे त्यांचे डबे द्यायचं काम माझे आजोबा करायचे. आणि म्हणून माझ्या आजोबांनी लहानपणापासून मला राष्ट्रभक्ती आणि देशप्रेम आणि आपल्या समाजासाठीचं करायची आपली जी ही असते वृत्ती, हे गुण मला उपजतच आले. आणि ह्या सगळ्या गोष्टींना जर का म्हणजे म्हणाल आपण एक प्रकारे खतपाणी घातलं किंवा वाढ केली तर ते असतील तर माझ्या गुरु सौ रत्नाबाई रत्नादेवी देवरे या आहेत. आणि त्यांच्या त्यांच्यासोबत मी जेव्हा शिक्षण घेत असताना लहानपणी पहिली दुसरीचं शिक्षण ते आम्हाला चौथीपर्यंत होत्या, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मी शिकत होती धमनारच्या, आणि त्या आम्हाला शिक्षिका होत्या त्या ठिकाणी माझ्या गुरु. आणि त्यांनी आम्हाला म्हणजे एक उदाहरण सांगायचं म्हटलं, त्यांचं शिकवण्याची जी पद्धत होती त्या पद्धतीचं मला सांगावंसं खूप म्हणजे वाटतं की त्या जेव्हा आम्हाला त्यांनी श्यामची आई यांच्याविषयी जेव्हा आम्हाला त्या शिकवायच्या किंवा त्या गोष्टी आम्हाला सांगायच्या त्यावेळेस आमच्या त्या वर्गातल्या दारं आणि खिडक्या बंद व्हायच्या आणि आम्ही सर्व ब जेवढे विद्यार्थी असायचो ते बाईंच्या टेबलाच्या किंवा खुर्चीच्या आजूबाजूला आम्ही बसायचो. आणि मग आम्हाला त्या अशा पद्धतीने त्या ते शिकवायच्या किंवा अशा सांगायच्या की आम्हाला ते खेळ वाटायचं किंवा एक गोष्टी रूपाने वाटायचं. आणि त्यातला तो श्याम आणि ती आई आम्ही स्वतः आम्हाला त्या ठिकाणी आम्ही समजायचो आणि आम्ही अक्षरशः रडायचो. अशा पद्धतीचं माझं ते शिक्षण मला झालेलं आहे, असे संस्कार माझ्यावर झालेत. आणि त्याच वेळेस आमच्या बाई त्या आम्हाला नेहमी सांगायच्या किंवा माझ्या आजोबाई मला सांगायचे की बेटा, ज्या समाजात तू जन्माला आलेली आहेस, ज्या समाजाने तुला नाव दिलं आहे किंवा तू या समाजामध्ये आहेस, त्या समाजाचं ऋण फेडायचं आहे आणि त्या समाजासाठी समाजकार्य करणं हे म्हणजे असं ठरवून काही केलेलं नाही आहे, हे अगदी लहानपणापासूनच त्याचं बाळकडू मला माझ्या आजोबांकडनं आणि माझ्या गुरूंकडनं मला मिळालेलं आहे. आणि म्हणून मी आता जसं ज्या पद्धतीने आईवडिलांचं एक ऋण असतं, पतीचं किंवा मुलांविषयीचं एक मी स्त्री म्हणून एक माझं ते ऋण होतं, ते मी आता ऋण माझ्या मला तरी वाटतं की मी ते पूर्ण केलं आहे. आणि आता मला माझ्या समाजासाठी, त्या समाजाचं ऋण फेडण्यासाठी म्हणून मी आता समाजकार्यामध्ये कार्यरत, पूर्णपणे कार्यरत, आतापर्यंत तर होतीच, पण आता मी पूर्णपणे समाजासाठी मी स्वतःला वाहून घेणार आहे.
आजवर स्मरणात राहिलेली एखादी घटना?
तशा तर भरपूर आहेत, पण आत्ताच लेटेस्ट जी एक, एक घटना आहे की जी मला म्हणजे आणि मला तुम्हा सर्वांना नागरिकांना की जो या भारत देशाचा नागरिक आहे या सर्वांना मला एक सांगायचं आहे की हा देश, जेव्हा आपण प्रार्थना म्हणतो तेव्हा म्हणतो की भारत हा माझा देश आहे, जेव्हा आपण आपला देश म्हणतो, माझा म्हणतो, तर हे सर्व आपण एक असतो. आणि ह्या देशामध्ये असणारा प्रत्येक नागरिक, प्रत्येक व्यक्ती ही आपली असते. आणि म्हणून आपण फक्त आणि फक्त बघ्याची भूमिका न घेता प्रत्येकाने आपलं कार्य हे करावं. जसं मी तुम्ही म्हणालात की एक घटना, तर आत्ताच मी नाशिकमध्ये रस्त्याने जात असताना एका सत्तर तर पंच्याहत्तर वर्षाच्या आजी होत्या, त्यांना एक मुलगा जो दारू पिऊन शिवीगाळ करत होता आणि मार मारायचं म्हणजे ते अंगावर धावून जात होता आणि ते आजी रडत होत्या. पण तिथे खूप सारे लोक जमलेले होते, पण एकाही व्यक्तीने, फक्त बघ्याची भूमिका सगळ्यांनी घेतली, पण एकाही व्यक्तीने जाऊन आणि त्या ठिकाणी मध्यस्थी करून ते मिटवायचा प्रयत्न किंवा त्यांना विचारपूस करायचं की का रे बाबा हे काय चाललंय हे विचारायचा प्रयत्नही केला नाही. आणि जेव्हा मी त्या व्यक्तीला विचारायला गेले की का रे बाबा तू का मारतोयस, तर त्याने मला वरून शिवीगाळ केली. आणि त्यावेळेस माझं कर्तव्य समजून मी की त्या आजी त्या वयस्कर आहेत आणि त्यांना मदतीची गरज आहे म्हणून मी ती मदत म्हणून मी पोलिसांना फोन लावून त्यांना तिथं बोलून तिथं मध्यस्थी केली. तर माझी सर्वांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की प्रत्येक व्यक्तीने की मला कोणी सांगेल आणि मग मी करेल ह्याच्यापेक्षा मला वाटतं प्रत्येकाने की तुम्ही या देशाचे नागरिक आहात, या समाजाचे तुम्ही घटक आहात आणि म्हणून त्यांना मदत करायची किंवा त्या ठिकाणी प्रत्येक गोष्ट कशा पद्धतीने चांगली होईल हे करण्यासाठीची गरज आहे आणि ती आपण ती करावी, हेच माझं तुम्हा सर्वांना विनंती आहे.
एखादा छंद जो तुम्ही आजवर जोपासताय?
माझा छंद म्हणाल तर लहानपणापासून खेळ तर होतेच, पण वक्तृत्व हा माझा लहानपणापासूनचा छंद होता आणि तो मी जोपासला आहे. आणि आता ह्या राजकारणात येऊन त्या माझ्या वक्तृत्वाचा, माझ्या छंदाचा मी पूर्णपणे उप उपयोग करणार आहे. आणि पुढचं, भविष्यात मी राजकारणात येण्याचं कारण मला बऱ्याच लोकांनी विचारलं की तू तसंही तशाही पद्धतीने समाजकार्य करू शकते आणि मी करतही होती, पण मी बघितलं की समाजकार्य करताना राजकारणाचा खूप मोठा भाग असतो आणि म्हणून सर्वांच्या अगदी प्रत्येक व्यक्तीच्या शैक्षणिक आणि सर्वांगीण विकासासाठी म्हणून मी राजकारणात आलेली आहे. आणि मला आप आपल्याला सर्वांना आपल्याला रयतेचं राज्य बनवायचं आहे. जशा लोकशाहीमध्ये म्हटलं जातं, लोकशाहीची जी व्याख्या आहे ती आहे लोकांनी लोकांसाठी लोकांनी चालवलेलं राज्य. ही फक्त आणि फक्त पुस्तकापुरती मर्यादित न राहता ही सत्यतेत उतरावी म्हणून मी आता राजकारणामध्ये येत आहे. धन्यवाद. संविधानामध्ये जे लिहिलं आहे किंवा ज्या गोष्टींची तरतूद आहे ते आपण तंतोतंत त्या तरतूद आपण करायलाच हवे आणि ते संविधान पाळलंच गेलं पाहिजे, हीच मी तुम्हा सर्वांना हे करते. आणि हा प्रत्येक व्यक्तीने स्वतः ह्या गोष्टीसाठी प्रयत्न करायचा, हट्ट करायचा आहे आणि आपण सर्वांनी कटिबद्ध राहायचं आहे. मला तुम्हा सर्वांची साथ हवी. आपण सर्व मिळून आपण संविधानाचं रक्षण करूया. नमस्कार.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.